पस्तीस आणि छत्तीस साठी इथं तुम्हाला एक सूचना दिलेली आहे. एका पक्षी अभयारण्यातील विविध प्रकारच्या पक्ष्यांची संख्या चित्ररूप माहितीच्या स्वरूपात दिली आहे. दिलेल्या माहितीच्या आधारे प्रश्नांची उत्तरे द्या. मग पोपट, आता खाली हे सगळ्यात महत्वाचं, जेव्हा असं तुम्हाला तक्ता देतात, कोपरा बघायचा, कोपरा त्याच्यामध्ये प्रमाण दिलेलं असतं, त्या प्रमाणावर नुसारच तुम्ही संख्या काढायच्या. जर तुम्ही तिथलेच त्रिकोण धरले एक दोन तीन चार पाच सहा सात, तर ते तुमचं चुकणार आहे. कारण एक त्रिकोण म्हणजे किती आहे? मग तिथं सात त्रिकोण आहेत म्हणजे टोटल आकडा किती झाला? सात चौक अठ्ठावीस. पोपट किती? बघा पटापट सांगा मला. पोपट किती?
अठ्ठावीस.
मोर किती?
सोळा.
सोळा. घार घार किती? चोवीस. टोटल त्रिकोण किती आहेत? सहा आहेत ना? सहा चौक चोवीस. सुतार पक्षी किती?
बारा.
ही माहिती तुम्हाला आधी काढता आली पाहिजे प्रमाण घेऊन. जर तुम्ही तिथलं प्रमाण चुकवलं तर तुमचं उत्तर बरोबर येत नाही. आता पस्तीसावा प्रश्न वाचा, मग काय दिला ह्याच्यावर आधारित?
पोपटांची संख्या सुतार पक्ष्यांच्या संख्येपेक्षा कितीने जास्त आहे?
मग आधी पोपटाची संख्या सांगा किती आहे?
पोपटाची संख्या अठ्ठावीस.
मग हे अठ्ठावीस आणि सुतार पक्ष्यांची किती आहे?
बारा.
बारा. मग किती न जास्त आहे ते सांगा आता. पोपटांची संख्या म्हणजे बारा पेक्षा किती न जास्त आहे?
सोळा जास्त.
किती सोपं आहे. बारा मध्ये सोळा मिसळलं की अठ्ठावीस होतंय, म्हणजेच पोपटांची संख्या किती न जास्त आहे? ही प्रश्न विचार करायचा होता का? होता का लय अवघड प्रश्न? नाही. मग याचं उत्तर येईल पर्याय क्रमांक तीन. समजलं? पुढं छत्तीसावा प्रश्न जरा थोडासा तुम्हाला शेकडेवारीचा आहे, तो शिकवते. मोराची संख्या, हां, मोराची संख्या एकूण पक्ष्यांच्या शेकडा किती आहे? मग इथं आता तुम्हाला मेन मुद्दा इथं कळला पाहिजे की पक्ष्यांची टोटल संख्या आधी तुम्हाला इथं बेरीज करून काढता आली पाहिजे. मग ह्या मगाशी शिकवलेल्याप्रमाणे काढा. पोपटांची संख्या, मोराची, घाराची, सुतार पक्षी, टोटल मला आकडा सांगा मॅडम, एवढे पक्षी होते टोटल, आणि त्याच्यापैकी मोर किती हे काढायचे आपल्याला. पटपट पटपट करा. पोपट किती, मोर किती, सगळा आकडा एका खाली एक लिहून बेरीज करून सांगा. श्रुती कर की गा, नुसती बसलीस का? कुठली कर की, किती वेळ लागालाय करायला?
पटपट करता आलं पाहिजे. त्रिकोण किती आहेत? एक दोन तीन चार पाच सहा सात, सात चौक अठ्ठावीस. अठ्ठावीसच्या खाली लगेच मोराची संख्या सोळा येईल, घारीची संख्या चोवीस येईल. ते एका खाली एक लिहून काढून बेरीज सांगा मला, टोटल पक्षी किती? आ अरे मोर धरले का नाही त्याच्यात? सगळे पक्षी म्हणल्यावर सगळे पक्षी धरायचे ना. किती आले बेरीज? ऐंशी. आता त्याच्यात प्रश्न काय विचारलाय? त्या एकूण पक्ष्यांपैकी मोरांची संख्या एकूण पक्ष्यांच्या शेकडा किती आहे? मग आता एकूण पक्षी किती आले? ऐंशी. मोर किती आहेत त्याच्यातले? मोर किती आहेत? सोळा. मग ऐंशीच्या सोळा टक्के काढायचं आपण. किती शेकडा किती म्हणले? ऐंशी पैकी सोळा, मग शंभर पैकी किती म्हणजे काढणं शेकडा. शेकडा काढणं म्हणजे काय कतले? शंभर पैकी किती काय काढायचं?
शंभर पैकी
शेकडा म्हणजे शंभर. मग ऐंशी पैकी मोर किती आहेत? ऐंशी पैकी मोर किती? मग ते लिहा तिथं ऐंशीच्या पुढं बरोबरचं चिन्ह, ऐंशी पैकी सोळा तर शंभर पैकी किती असं लिहा बाळांनो इथं. आणि ह्याचा तिरका गुणाकार करायचा. अशी अशी काट मारायची, ही अशी अशी. इथं लिही ना शंभर बरोबर किती कर प्रश्नचिन्ह बरोबर किती, आणि ह्याचा तिरका गुणाकार करायचा. म्हणजे शंभर गुणिले सोळा लिही वर,
शंभर
गुणिले सोळा, तिरका गुणाकार म्हणजे असं रे, शंभर गुणिले सोळा कर, ह्या दोघांचा गुणाकार आणि भागिले ऐंशी कर खाली. हा, आणि मी शिकवले खालचा शून्य एक गेला की वरचा शून्य कट करायचा. आता कर ही संक्षिप्त रूप द्यायला, बेचोक आठ बे पंचे दहा, दे पटापट लवकर लवकर, ते सोडवायचे आपल्याला तरच उत्तर येणार आहे आपलं.
एक
बेचोक आठ बे पंचे दहा, वर पण भाग गेला पाहिजे दोन न खाली पण, ह्या दोघांना दे आधी भाग, बेचोक आठ आणि बे पंचे दहा, इथं दहा कट कर, इथं इथं वर, अरे हिथं रे बे पंचे दहा, तिथं कुठं लिहायला लागलास तू? आठला आणि दहाला भाग देताना दोन न कसा भाग द्यायचा? बे चोक आठ बे पंचे दहा, म्हणजे इथं चार आलं इथं पाच आलं, परत चार न ह्या वरच्याला भाग द्यायचा, चार एक एक चार म्हणजे इथं एक राहिला आणि चार चोक, मग गुणाकार कुणा कुणाचा आला इथं?
सोळा. पाच आणि चार
किती आला? कर ना मग पाच चोक,
पाच चौक वीस,
मग किती आलं शंभर पैकी?
वीस टक्के.
वीस टक्के आलं. किती सोपं आहे, फक्त तिरका गुणाकार असा करता आला पाहिजे असा. इथं काय म्हणले बघा, हे बघ तू आता इथं लिहिले का नाही, ऐंशी पैकी सोळा तर शंभर पैकी किती काढणं म्हणजे शेकडा काढणं. मग हे असं करायचं, असं म्हणजे ह्यांचा ह्यांचा गुणाकार आणि ह्यांचा ह्यांचा गुणाकार करायचा. म्हणजे शंभर गुणिले सोळा जर वर लिहिलं तर त्याला भागिले किती लिहायचं? ऐंशी लिहायचं. मग हे कसं सोडवायचं? हे असं सोडवायचं. कसं? कुठला पण पाडा म्हणा, ज्या ज्या पाड्यात दोन्ही पण संख्या असल्या पाहिजेत. मग खालचा शून्य गेला, वरचा शून्य गेला, खाली एक शून्य गेला की वरचा एक शून्य घालवायचा. परत बेच्या पाड्यात दहा पण आहे ना आठ पण आहे, म्हणून बे चोक आठ, बे पंचे दहा. परत चारच्या पाड्यात सोळा आहे, चार एके चार, चार चोक सोळा. मग इथं पाच, पाच चोक वीस. म्हणजे किती टक्के आलं बाळांनो?
वीस टक्के.
हे असं करायचं. तिरका गुणाकार करता आला पाहिजे सगळ्यांना. काय करता आलं पाहिजे?
तिरका गुणाकार.
तिरका गुणाकार. म्हणून पर्याय क्रमांक दोन हे उत्तर बरोबर आहे. किती जणांना समजलं? तिरका गुणाकार करायचं लक्षात ठेवायचं. शेकडा शेकडेवारी काढणं म्हणजे काय? शंभर पैकी किती? पन्नास पैकी दहा तर शंभर पैकी किती? किती पण देऊ द्या तुम्हाला. साठ पैकी वीस तर शंभर पैकी किती? म्हणजे शेकडा काढणे. म्हणजे काय? शेकडा काढणे. चला सदोतीसावा प्र प्रश्न घ्या बाळांनो. एका आयताची परिमिती अडोतीस सेंटीमीटर असून लांबी बारा सेंटीमीटर आहे तर त्या आयताचं क्षेत्रफळ किती? मग सगळ्यांना इथं सूत्र माहित पाहिजे. आयताची परिमिती बरोबर दोन कंसात लांबी अधिक रुंदी. आयताचं क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणुले रुंदी. मग आता आपल्याला आयताचं क्षेत्रफळ काढायसाठी काय माहित पाहिजे? लांबी पण रुंदी पण. दिली का रुंदी? श्री श्रेया तुझं लक्ष नाहीये बघ अजिबात, कसलंच लक्ष नाहीये तुझं. म्हणजे तू ना अभ्यासाच्या अशा भानातच नाहीयेस, तुझ्या डोक्यात काहीतरी वेगळं चालू आहे. वैभवी समजला का मी काय म्हणले? की क्षेत्रफळ काढायचं असेल तर रुंदी माहित पाहिजे, पण त्यांनी रुंदी दिली का? मग ती कशावरून काढायची असती?
नाही.
परिमिती दिली. मग परिमितीचं सूत्र वापरून तुम्ही आधी रुंदी काढायची. मग कशी काढायची? कना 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 सूत्र लिहून काढा. आयताची परिमिती बरोबर दोन लांबी अधिक रुंदी. मग सांगा परिमिती किती दिली? परिमितीच्या खाली परिमिती लिहून टाकायची. किती आहे परिमिती?
अडतीस.
अडोतीस बरोबर दोन. लांबी किती? पटपट सांगा रे,
लांबी
किती दिली लांबी?
बारा.
बारा. आणि रुंदी दिली नाही म्हणून नुसतं रू लिहायचं त्याच्या जागेवर, बरं का? परत हे दोन इथं गुणिलेत कसले, इथं दोन जे आहेत ना ती एवढं लिहितकं लिहित बसायचं नाही, थोडं थोडं लिहायचं शॉर्टकटमध्ये. आयताची परिमिती बरोबर दोन लांबी अधिक रुंदी. मग इथं आयताची परिमिती किती दिली? अडोतीस बरोबर दोन, लांबी किती दिली? बारा अधिक रुंदी. मग हे दोन गुणले ना, मी सांगितलंय जर बरोबर चिन्हाच्या पलीकडून इकडे संख्या आली तर विरुद्ध क्रिया होते. इथं गुणले असले की इकडे आल्यावर काय होईल?
भागिले. इकडं वजाबाकी असलं की इकडं आल्यावर काय होईल? बेरीज. बरोबर चिन्हाच्या इकडच्या आणि इकडच्या विरुद्ध क्रिया करायच्या, कारण त्याची जागा बदलती ना. मग इथं गुणिले दोन आहे म्हणल्यावर इथं भागिले दोन करायचं. अडतीसला भागिले दोन म्हणजे ह्याला भाग दे, बेक बेनवे अठरा, आणि इथं काय राहिलं मग? बारा अधिक रुंदी. मग इथं अधिकला बारा आहे, बेरीज आहे, मग इकडं आल्यावर काय होईल? रुंदीला ही रुंदीच्या खाली रुंदी अशीच राहणार. एकोणतीस मधून बारा काय होईल?
वजा
कारण इकडं अधिक आहे. मग इकडं आल्यावर एकोणतीस मधून बारा घालवायचे, सात राहिलं एक, म्हणजे रुंदी किती आली? रुंदी किती आली?
सतरा.
सतरा. किती जणांना समजलं कसं केलं ते? एकोणतीस वजा जर बारा केलं इथं तर इथं राहते सतरा बरोबर रुंदी. मग आता आपल्याला रुंदी पण माहिती आहे, आपल्याला लांबी पण माहिती आहे, मग आपल्याला काय काढायचंय?
क्षेत्रफळ.
मग कुठलं सूत्र वापरणार? आयताचं क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणुले रुंदी.
लांबी गुणुले रुंदी.
मग लांबी किती? बारा. रुंदी किती आली? सतरा. करा मग बारा गुणुले सतरा आणि मला उत्तर सांगा. पट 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 बाराचा पाडा म्हणता आला पाहिजे. पाडे सगळे पाठ करून घेतलेत आपण, वेळ वाया जाऊ नये म्हणून पाडे पाठ करायचे असतात. बारा सत्ती चौऱ्याऐंशी, हातच्या आले आठ, बारा एके बारा आणि बारा आठ वीस. किती आलं बाळांनो? दोनशे चार सेंटीमीटर आहे का बरं? दोनशे चार.
नाही.
त्या आयताचं क्षेत्रफळ किती? मग थोडीशी गडबड झालेली आहे, काहीतरी चुकलेलं आहे.
मॅडम, तुम्ही तुमचं ते सतरा चुकलेलं वाटतं.
नाही थांब जरा, आयताची परिमिती आहे ना, बरोबर आहे की रे? बे क बे, अरे एकोणतीस लिहिलेला का तिथं? वजाबाकी चुकली राजा. हे बघ, अडोतीसला भाग द्या बरं सगळ्यांनी. अडोतीसला दोन न किती उत्तर येते सांगा मला. तिथं चुकलं राजा, हे बघ इथं इथं.
एकोणीस पाहिजे होतं इथं.
हा असं मी म्हणते, जरा जरी गडबड झाली काहीच उपयोग नाही, उत्तरच येत नाही. हे बघा बे क बे आणि इथं अठरा, बेनवे अठरा, किती इथे माहिती का रुंदी? अठरा, एकोणीस इथे एकोणीस, आपण एकोणतीस लिहिले तिथं, त्याच्यामुळे चुकलं. मग एकोणीस मधून बारा घालवा बाळांनो, सात येतंय.
सात.
येस. मग इथं सतरा नाही येणार, बारा गुणिले सात येणार. बारा गुणिले सात, बारी साती
चौऱ्याऐंशी.
हाय का परत?
हो.
चौऱ्याऐंशी चौरस सेंटीमीटर. हे झालं आयताचं क्षेत्रफळ. फक्त एक चुकलं होतं, एक हातचा चुकला होता तर एवढं गणित चुकलं होतं. म्हणजे बेरीज आणि वजाबाकी करणं किती महत्वाचं आहे, व्यवस्थित काळजीपूर्वक. काय काय केलं, कस कस केलं सांगा बरं ह्या गणितात. कोण सांगते आयताचं क्षेत्रफळ कसं काढलं? नुसतं ऐकून बसू नका, मला पटपट उत्तर द्या. हा, कुणाला काय समजलं कसं काढलं?
आधी कुठलं सूत्र वापरलं?
आयताच्या परिमितीचं.
परिमितीवरून काय काढली? परिमिती दिली त्याच्यावरून काय काढलं आपण आधी? अरे रुंदी काढली ना, रुंदी माहित नव्हती ना. सांग की उत्तर जरा पटपट. रुंदी काढली नाही तर किती आली रुंदी?
सहा.
सात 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 आली, सात रुंदी. आणि रुंदी माहीत झाल्यामुळं मग आपण आयताचं क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी हे सूत्र वापरलं आणि बारी साती चौऱ्याऐंशी हे काढलं आपण, है ना.